नमस्कार, मी सिया आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. मस्त थंडी सुरू झाली आणि आज आपण करणार आहोत पोपटी आणि तेही झटपट पटापट प्रेशर कुकरमध्ये. चला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात आधी करून घेऊया आलं लसूण पेस्ट. चिकन स्वच्छ धुवून घेतलंय, त्यामध्ये घालूया आलं लसूण पेस्ट, मीठ, थोडीशी हळद, मसाला आणि थोडासा चिकन मसाला. मिक्स करूया आणि मॅरिनेशनसाठी दहा ते पंधरा मिनिट असंच ठेवूया. तोपर्यंत पुढची तयारी करूया. पोपटीसाठी लागणार आहे आपल्याला शेंगा, अंडी आणि पोपटीचा मुख्य घटक म्हणजे हा भांबुर्डीचा पाला किंवा भांबरूड. इथे मी केळीचं पान असं गॅसवर गरम करून घेतेय, म्हणजे ते सॉफ्ट होईल आणि मग चिकनची पुडी बांधताना ते फाटणार नाही. कुकरमध्ये ठेवूया केळीचं पान, सगळ्यात खाली भांबुर्डीचा पाला. यामध्ये तुम्ही बटाटा, रताळं, पनीर हे सुद्धा घालू शकता. त्याच्यावर चिकन, कारण चिकन शिजायला शेंगांपेक्षा जास्त वेळ लागेल म्हणून ते सगळ्यात खाली ठेवलंय. आणि मग शेंगा, त्याच्यावर मीठ, पुन्हा एकदा शेंगा. आणि मग घालूया अंडी, मका. आणि त्याच्यावर पुन्हा एकदा शेंगा घालूया. हा असा सगळा सेटअप झाला की पुन्हा आपण त्याच्यावर घालणार आहोत भांबुर्डीचा पाला आणि वरून एक केळीचं पान.
वरून एक केळीचं पान ठेवूया आणि झाकण करूया बंद आणि cooker ठेवूया गॅसवर ट्वेंटी मिनिटसाठी हाय फ्लेमवर. कुकरची शिट्टी मी काढलेली नाहीये आणि ट्वेंटी मिनिटसाठी cooker आपण गॅसवर ठेवलाय हाय फ्लेमवर. जर मी शिट्टी काढली असती तर मी ट्वेंटी फाय मिनिटसाठी ठेवला असता. ट्वेंटी मिनिट्स झालेले आहेत. आता बघूया आतमध्ये काय झालंय. स्मेल तर खूपच छान येतोय. गरमागरम पोपटी तयार आहे. बघू शकताय अंड्याला क्रॅक गेलाय म्हणजे अंड सुद्धा शिजलेलं आहे. बेसिक मसाले वापरलेले पण टेस्ट खूप छान झालेली. आणि चिकन सुद्धा खूप मस्त शिजलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थंडीची मजा घ्या आणि अशी घरच्या घरी झटपट पोपटी एन्जॉय करा.